खंडणीसाठी एका अल्पवयीन विद्यार्थ्याचे अपहरण करून त्याचा निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ कारवाई करत तिन्ही आरोपींना अटक केली. मृत विद्यार्थ्याचे नाव जीत युवराज सोनेकर, 11 वर्ष असून तो इयत्ता सहावीमध्ये शिकत होता. तीनही आरोपींनी 15 सप्टेंबरला भानेगाव बसस्टॉप येथून अरुण भारती यांच्या MH 40 A 7997 क्रमांकाच्या कारमध्ये जीतचे अपहरण करून सिल्लेवाडा परिसरात नेले. तिथे गळा दाबून हत्या केली. आरोपींनी जीतचा मृतदेह चनकापूर कॉलनीमध्ये एका क्वार्टरमध्ये लपवून ठेवला. पोलिसांनी तपास पथके वारंवार जीतचा शोध घेत असल्याची माहिती झाल्याने 17 सप्टेंबरच्या मध्यरात्री 3 वाजताच्या सुमारास मृतदेह चनकापूर कॉलनी शिवारात झाडीझुडपात फेकून दिला. मुलाची आई निलिमा
झोन परिमंडळ क्रमांक 5मधील खापरखेडा पोलीस स्टेशन येथे एक 15 तारखेला सायंकाळी 5:30 वाजेनंतर एक 11 वर्षाचा मुलगा मिसिंग झाला होता. त्यामध्ये त्याच्या पालकांनी काही वेळासाठी तिथे खापरखेड्यामध्ये शोध घेतला, मिळून न आल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन रितसर तक्रार दिली होती. आपण 137(2) BNSनुसार गुन्हा दाखल केलेला होता आणि तसंच 16 तारखेला पूर्ण दिवसभर आपल्या विविध म्हणजे 4 टीम संपूर्ण एरिया त्याच्यामध्ये जे जंगल असेल, आजूबाजूचं विहिरी असतील, जे वाहनं असतील किंवा तिथे WCLचे बरेच मोठ्या प्रमाणात क्वार्टर्स आहेत. बरेच क्वार्टर्स असे आहेत की जे कंडेम परिस्थितीत आहेत, तिथे कुणीही राहत नाही, ते सर्व चेक करण्याची आपली कारवाई चालू होती. परंतु त्या दरम्यानच आज सकाळी 7 वाजता आपल्याला अशी माहिती मिळाली की एका लहान मुलाची डेड बॉडी चंडकापूर जे गाव आहे त्याच्यापासून जरा एक 200 मीटर अंतरावर ती मिळून आलेली आहे. ज्यावेळेस आपली टीम, आम्ही सर्व वरिष्ठ अधिकारी तिथे पोहोचल्यानंतर लक्षात आलं की त्याच्यामध्ये गळा आवळून त्याच्यात हत्या केल्याचं प्रायमा फेसी दिसून येत होतं. त्यानंतर आपण सर्व अँगलने तपास करायला सुरुवात केली, तर त्यामध्ये असं एक लक्षात आलं की हा जो मुलगा होता त्याच्या आईवडील आणि हा मुलगा हे WCLच्या क्वार्टर्समध्येच राहत होते. त्यांच्या शेजारी राहणारा एक राहुल पाल नावाचा मुलगा होता की ज्यांचे खूप चांगले संबंध होते एकमेकांसोबत. तर त्या मुलाने ह्या लहान मुलाला आपल्या 2 मित्रांच्या साहाय्याने किडनॅप करून त्यांचा हा मर्डर केलेला आहे.